कांदळ वनाची बेकायदेशीर कत्तल, लाखोंची रॉयल्टी बुडवणाऱ्यांना महसूल विभागाचे अभय, संतप्त ग्रामस्थांची कारवाईची मागणी. मुरुड तालुक्यातील बोर्ली कोलमांडले गावात काही भूमाफियांनी सात एकर कांदळवन असलेल्या जमिनीवर अधिकृत भराव केल्याने येथील जैवविविधता धोक्यात आली आहे. भविष्यात संपूर्ण गावच पाण्याखाली बुडणार असल्याची भीती गावकऱ्यांना सतावत आहे. या प्रकारानंतर स्थानिकांनी अनधिकृत भराव करणाऱ्या भूमाफियांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. अनधिकृत भरावामुळे गावच्या कांदळवन प्रजातीची हजारो झाडं या मातीत गाडली गेल्याने वन विभागाने देखील या भागाची पाहणी केली आहे.
हां, इथे खाडी आहे, आम्ही जवळच खाडीच्या, तर इथे भराव केला आहे तो हटला पाहिजे. एवढ्याशा एवढे वर्ष नव्हता. आमच्या जवळ खाडीच्या जवळ होडे असतात. सध्याच आमच्या गावामध्ये पाणी येते, आम्ही पळापळ होतो. आणि आता हे पूर पाणी वाढला तर आमची घरच उपटून जातील. आमची मुलाबाला इथे नाही मुंबईला. आम्ही जर वाहून गेलो त्या मुलांना दिसू काय?
बॉम्बे पर्यावरण ग्रुपकडून कांदळवन सुरक्षा ॲपकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर जिल्ह्यातील प्रशासन खडबडून जागे झाले आहे.
ह्या जागेवर जे ग मँग्रोज आहे ह्याच्यावर भराव टाकलेला आहे. त्या भरावा भरावामुळे कोळी समाजांचं नुकसान झालं झालेलं आहे. हे कोळी समाज कोळी समाज आगरी समाज आणि हे आदिवासी सगळी लोकं इथे चिंबोरी, कालवं वेगवेगळ्या मच्छी पकडण्यासाठी येत येतात. पण त्यांचा आज आज परिस्थिती झालेली आहे. या भरावामुळे त्यांच्यावर बिकट परिस्थिती आलेली आहे. दुसरं सांगायचं म्हणजे पावसाळ्याच्या वेळेस समुद्राचं पाणी, नदीचं पाणी, नंतर खाडीचं पाणी हे एकत्र येतो आणि त्याच्यामुळे भराव हा जर भराव टाकला तर ते पाणी कुठे जाणार आणि पाणी जर साचला तर आपल्या गावाला धोका आहे.
प्रांत विभागाने या भागाची पाहणी करून पुढील कारवाई करणार असल्याचं आश्वासन गावकऱ्यांना दिलं आहे.
मँग्रोव्ह सेल ॲपवर तक्रार आल्यानुसार आणि इथं आम्ही जाग्यावर आज दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी स्थळ पाहणीसाठी मंडळ निरीक्षक, पो सहाय्यक पोलीस निरीक्षक, सरपंच पंडित साहेब आणि प्रादेशिकचे स्टॉफ आणि आमचे सहकारी हे जाग्यावर आल्यानुसार स्थळ पाहणी केले असता गावकऱ्यांचे गावकरी लोक आणि महिला मंडळ यांच्या संयुक्तिक पाहणीनुसार त्यांच्या म्हणण्यानुसार आमच्या म्हणजे प्रायव्हेट जागेत किंवा सरकारी जागेत इथं मातीचा कांदळावर भराव केलेला आहे आणि त्यानुसार त्यांची मागणी आहे का ती माती काढावी असं त्यांचं हे आहे. त्यानुसार आम्ही आमच्या सर्चनुसार काय जे होईल त्याच्यानुसार आम्ही आम्ही रिपोर्ट सादर करू आम्ही.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.